स्टार्ट.
नमस्कार, मी अर्चना. आज मी आले आहे नवीन रेसिपीसोबत. आज मी इथे करणार आहे पोळ्यांचा चुरमा. हे बघा, पाच सहा पोळ्यांचा चुरमा मी इथे करणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य, मी पाच सहा हिरवी मिरची घेतली आहे, थोडीशी कोथिंबीर, एक लसणाची कांडी, एक वाटीभर शेंगदाणे आणि चार पाच कांदे. आता सगळं सर्वात आधी आता आपण ह्या पोळ्यांचा चुरमा करून घेणार आहोत. हे बघा, ह्या पोळ्या अशा बारीक करून घ्यायच्या आणि मिक्सरमधून काढून घ्यायच्या. हे बघा, मस्त अशा बारीक झालेल्या आहे. हे बघा, पोळ्या आपण एका ताटामध्ये काढून घ्यायच्या. हे बघा, सर्व पोळी मी याच्यामध्ये काढून घेतली आहे. तशीच आता पुढची पण आपण बारीक करून घ्यायची आहे. हे बघा, इथं आपल्या पोळ्या बारीक करून झालेल्या आहे. शेवटची एक पोळी वाचली होती, त्यामध्ये मी थोडं एक लसणाची कांडी फोडून टाकलेली आहे. त्याचबरोबर चमचाभर जिरं आणि चार ते पाच याच्यामध्ये हिरवी मिरची दळून घ्यायची आहे. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर पण आपण ह्या पोळीमध्ये दळून घ्यायची आहे, जेणेकरून त्या चुरम्याला टेस्ट भारी येते. आणि हे सर्व मिक्सरमधून काढायचं आहे. हे बघा, इथं आपलं हे मिश्रण बारीक करून झालेलं आहे. बघा, सर्व एका ताटामध्ये काढून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मस्त असा वास येतोय. त्याचबरोबर एक चमचाभर मीठ घालायचं.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि हलका असा पाण्याचा त्याच्यावर सबका द्यायचा, जेणेकरून आपला चुरमा असा कडक होणार नाही, नरम नरम राहील. हे बघा, हे बघा, याच्यामध्ये पाण्याचा थोडासा सबका मारून मी मिक्स करून घेतलेलं आहे. थोडेसे दाबून ठेवायचं आणि याला पाच मिनटं भिजू द्यायचं. तोपर्यंत हे भिजेपर्यंत आपण हे कांदा, कोथिंबीर, लसूण इथं सोलून घेऊ, कापून घेऊया. चला आता आपण भुग्याला सुरुवात करूया. बघा, दोन पळ्या साधारणतः मी त्याच्यामध्ये दोन ते तीन पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपण इथं जे कांदे घेतले होते ते कांदे मी इथं कापून घेतलेले आहे, ते कांदे टाकून घेऊया. हे बघा, याच्यामध्ये मी आता लसूण टाकून घेतलेला आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये मी थोडेसे शेंगदाणे ॲड करत आहे. कोथिंबीर आणि त्याच्यात हळद टाकून घेऊ. हे बघा, आपण मिरची घेतली होती, ती मिरची आपण चुरम्यासोबत बारीक केली होती, त्यामुळे आपल्याला आता याच्यामध्ये तिखट टाकायची गरज नाही.
कदला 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 कदला.
हे खरपूर हे व्यवस्थित परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण भिजत ठेवलेला चुरमा टाकून घेऊ. हे बघा, मस्त असा भिजला आहे चुरमा.
मिक्स करून घेतलेलं आहे व्यवस्थित. अजून एक पळी ह्याच्यामध्ये आपण तेल सोडूया. हे बघा, इथं आपला भुगा परत आलेला आहे. हे बघा, इथं आपला चुरमा जवळपास परतत आलेला आहे. मस्त असा लालसर रंग येत आहे त्याला. चला तर आता इथं आपला चुरमा परतून झालेला आहे. हे बघा, मस्त असा परतलेला आहे. याला ह्या चुरम्याला दुसरं शब्द दुसरं म्हणजे आपण याला फोडणीची पोळी सुद्धा म्हणू शकतो. हे बघा, मस्त असं परतलेलं आहे. चला आता आपण चला तर आपला चुरमा इथे तयार झालेला आहे. याला आपण फोडणी चुरमा किंवा फोडणीची पोळी आपली तयार झालेली आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, thank you, share करा, thank you.